तर लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. तर या लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार नाही फेब्रुवारी महिन्याचा हप्ता. तर पाहूया आपण थोडक्यात माहिती. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता बँक खात्यात कधी जमा होणार याकडे लक्ष लागलं असून एक मोठी अपडेट समोर आली आहे. ती म्हणजे लाखो लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जमा केला जाणार नसल्याच्या मंत्रालयातील सूत्रांनी माहिती दिली आहे. तर राज्यात लाखो महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले आहेत. मात्र आता महायुती सरकारने निकषांची कात्री लावली आहे. त्यामुळे योजनेतील अपात्र लाभार्थ्यांची संख्या आणखी वाढणार आहे. राज्यभरात अंगणवाडी सेविकांकडून छाननीची प्रक्रिया सुरू आहे. त्यानंतर आणखी 2 लाख लाभार्थी अपात्र ठरणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात आत्तापर्यंत एकूण 7 हप्त्यांचे एकूण 10,500 रुपये जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या महिन्यांचे पैसे जमा झाले आहेत. आता 8वा हप्ता म्हणजेच फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी जमा होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेतील कुठलेही नवीन निकष नाहीत, पण नियमांच्या बाहेर जाऊन काहींनी गैरफायदा घेतला आहे. सरकारने निकषात बसत नसतानाही लाभ घेणाऱ्या महिलांना अपात्र करण्यास सुरुवात केली आहे. महायुतीने आता तब्बल 5 लाख महिलांना अपात्र ठरवले आहे. तसेच यात फेब्रुवारी महिन्यात आणखी 2 लाखांनी भर पडणार आहे. तर मित्रांनो, ताज्या बातम्या अशाच माहिती घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.